हा Egg fried rice बघा, आहे ना चायनीज गाड्यांवरती मिळतो तसा, अगदी मोकळा सळसळीत आणि चवीला तर भन्नाटच. हा Egg fried rice करताना आपण शिजवलेला राईस किंवा शिजवलेला भात वापरतो, त्यामुळे जर तुमच्याकडे भात शिल्लक राहिला असेल तर ही अगदी सोपी एग फ्राईड राईसची रेसिपी तुम्ही नक्की करू शकता. नमस्कार, मी सोनल, Sonal's recipesमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. चला तर आजच्या आपल्या या अगदी सोप्या Egg fried rice या रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला भात शिजवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे एका मोठ्या पातेल्यामध्ये 1 लिटर पाणी घेतलं किंवा तुम्ही 5 कप पाणी घ्यायचं आहे, पाणी भरपूर घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आपण 2 चमचे मीठ घालून घेतलं. हे छान उकळलं, पाण्याला छान उकळी आली की त्यानंतर यामध्ये मी 1 कप बासमती राईस स्वच्छ धुवून घेतला होता तो घालून घेतलेला आहे. राईसला सोक करायची गरज नाही, पण जर सोक करायचं असेल तर 10-15 मिनिटं तुम्ही सोक करून घेऊ शकता. हा भात शिजवण्याची सगळ्यात महत्त्वाची टिप म्हणजे जेव्हा पाण्याला उकळी येते त्यानंतरच आपल्याला यामध्ये धुतलेला तांदूळ घालायचा आहे. तर आता तुम्ही बघू शकता याला उकळी आलेली आहे. आपल्याला इथे राईस कम्प्लिटली शिजवून घ्यायचा आहे, म्हणजे 100% आपल्याला शिजवला तरी चालणार आहे. हा संपूर्ण राईस शिजण्यासाठी 10 मिनिटाचा वेळ लागतो, तर 9 ते 10 मिनिटात आपला हा राईस कम्प्लिटली शिजतो. तर इथे तुम्ही बघू शकता आपला जो भात आहे, जो राईस आहे तो पूर्णपणे शिजलेला आहे. आता आपण यामधलं पाणी काढून घेऊ. हे बघा, हा संपूर्ण राईस आपण काढून घेतलेला आहे आणि याला आपण थंड करून घेऊ, हा बाजूला ठेवून देऊ. त्यानंतर आपल्याला इथे सगळ्यात आधी अंडा क्रम्बल करायचा आहे. म्हणजे जेव्हा आपण Egg fried rice करतो तर अंडा आधी परतवून घ्यायचा आणि तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला इथे भाज्यांसोबत तो शिजवायचा आहे. तर मी सगळ्यात आधी अंडे क्रम्बल करून घेते, म्हणजे त्याची एक छानशी भुर्जी तयार करून घेते. तर इथे मी या पॅनमध्ये 1 चमचा तेल घातलेला आहे, 1 टेबलस्पून तेल. त्यानंतर यामध्ये हे 4 अंडे असे फोडून घालत आहे आणि याला छान असं क्रम्बल करून घेत आहे, जसं भुर्जी असते ना त्या टाईपमध्ये. हे करताना यामध्ये थोडंसं मीठ घालून घेऊ आणि थोडंसं ब्लॅक पेपर पावडर म्हणजेच काळे मिरे पूड घालून घेऊ. हा अंडा शिजवताना इथे अजिबात आपल्याला याला ड्राय करायचं नाहीये, हे थोडंसंच आपल्याला थोडं परतवून घ्यायचं आहे. फक्त 2 ते 3 मिनिटं याला परतवून घ्यायचं. अगदी जर आपण ड्राय केलं तर आपण जेव्हा fried rice करू तर त्यामध्ये ते खूप ड्राय लागतं, त्यामुळे अंडा थोडासा मॉइस्ट असला पाहिजे. म्हणून इथे आपण 1 ते 2 मिनिटं फक्त याला आपण परतवून घेऊ.
हे बघा, 1 ते 2 मिनिटांमध्ये अंडा छान व्यवस्थित शिजलेला तर आहे, पण तो मॉइस्ट पण आहे. आता हा अंडा आपण एका वेगळ्या प्लेटमध्ये काढून घेऊ आणि त्याच पॅनमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलेलं आहे, म्हणजे 2 पळी घातलेला आहे. तुम्ही 3 टेबलस्पून यामध्ये तेल घालायचं आहे. Egg fried rice करताना तेल थोडंसं जास्त लागू शकतं, म्हणजे टाकतातच. आता गाड्यांवरती जर म्हटलं, जे रस्त्यांवरती चायनीज गाड्यांवरती थोडंसं ते तेल जास्त वापरतात, तर तेवढं तर आपल्याला घालायचं नाही आहे, पण थोडंसं तेल यामध्ये जास्तच घालायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपण सगळ्या भाज्या परतवून घेणार आहोत. तर सगळ्यात आधी मी इथे आलं आणि लसूण असा बारीक चिरून घेतलेला आहे, अगदी बारीक बारीक, तो घालून घेऊ. 1 मिनिट याला आपण या तेलामध्ये परतवून घेऊ. त्यानंतर यामध्ये आपण 2 हिरव्या मिरच्या अशा बारीक चिरून घेतलेल्या आहेत त्या घालू. सोबतच एक मीडियम साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे तो पण घालून घेऊ आणि याला पण 1 मिनिट परतवून घेऊ. हे बघा, आपण 1 मिनिट कांदा छान परतवून घेतल्यानंतर इथे थोडासा तो ट्रान्सलुसंट झालेला आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला या भाज्या घालून घ्यायच्या आहे. तर इथे मी गाजर आणि शिमला मिरची अशी बारीक चॉप करून घेतली आहे, ती पण यामध्ये घातली आणि ती पण पाव पाव कप घातली असेल. तर आता या भाज्या पण आपण 1 ते 2 मिनिटं या तेलामध्ये परतवून घेऊ. भाज्या परतवताना गॅस मोठा ठेवायचा, म्हणजे त्या भाज्या क्रंची लागेल. जर तुम्ही कमी गॅसवरती या भाज्या शिजवल्या तर अगदी सॉफ्ट होऊन जाणार आणि मग तो क्रंचीनेस आपल्या फ्राईड राईसमध्ये येणार नाही. म्हणून हाय फ्लेमवरती फक्त 1 ते 2 मिनिटं आपल्याला या भाज्या परतवून घ्यायच्या आहे. त्यानंतर यामध्ये पाव चमचा मिरेपूड घालून घेऊ आणि यांचं जे प्रमाण आहे ना, मी सगळं डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. त्यानंतर आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालून घेऊ. मीठ इथे आपल्याला फक्त भाज्यांपुरतीच घालायचं आहे, कारण आपण राईसमध्ये पण मीठ घातलेलं आहे आणि आपण एग जेव्हा भुर्जी केली आहे त्याची क्रम्बल केला आहे त्यामध्ये पण मीठ घातलं आहे, त्यामुळे मीठ बेतानेच घालायचं आहे. 1 मिनिटं हाय फ्लेमवरती आपण याला छान परतवून घेतल्यानंतर इथे मी 1 चमचा व्हिनेगर घातलं. त्यानंतर 1 चमचा आपण रेड चिली सॉस यामध्ये घालून घेऊ, 1 चमचा शेजवान चटणी घालून घेऊ, 1 चमचा टोमॅटो केचप आणि 1 चमचा डार्क सोया सॉस घालून घेऊ. त्यानंतर हे सगळं एकत्र मिक्स करू आणि 30 सेकंद आपण याला असंच परतवून घेऊ. हे बघा, इथे 30 सेकंद झालेले आहे. त्यानंतर आपण जे क्रम्बल्ड एग म्हणजे एग भुर्जी केली होती ती यामध्ये घालू आणि ही पण छान मिक्स करून घेऊ. हे अंड आणि भाजी छान मिक्स करून झाल्यानंतर इथे आपण जो शिजवलेला राईस आहे तो पण घालून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊ.
हे बघा, हे मस्त आपण सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलं आणि आपला Egg fried rice तयार आहे. आता आपण सर्व करू आणि तुम्ही बघू शकता किती छान मोकळा सळसळीत इथे हा आपला Egg fried rice तयार झालेला आहे. एक एक राईस असा छान मोकळा मोकळा दिसतोय. मी मस्त एक सिंपलचं ऑमलेट तयार केलं, ते यावरती ठेवून देऊ. या ऑमलेटवरती मी फक्त मीठ घालून घेतलेलं आहे. तुम्ही अंड हे ॲज it is ठेवू शकता, म्हणजे येल्लो जो भाग आहे अंड्याचा तो ॲज it is ठेवू शकता, मस्त गोल. पण कच्चा अंडा आमच्याकडे कोणाला आवडत नाही, त्याच्यामुळे मी थोडासा त्याला स्प्रेड करून घेतलेलं आहे. त्यावरती मीठ मी ऑलरेडी घातलेलं होतं आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालून घेतलेली आहे आणि वरून स्प्रिंग अनियननी मस्त हा Egg fried rice आपण गार्निश करून घेऊ. तर हा आपला इन्स्टंट आणि पटकन होणारा अगदी easy egg fried rice तयार आहे. हा Egg fried rice तुम्ही डिनरमध्ये करू शकता किंवा ब्रंचमध्ये करू शकता, लंचमध्ये करू शकता. कधीही तुम्हाला जेव्हा वाटेल तेव्हा हा Egg fried rice तुम्ही करून खाऊ शकता. अगदी गाड्यावरती मिळतात, चायनीज गाड्यांवरती, तसा हा आपला Egg fried rice तयार झालेला आहे. हा Egg fried rice नक्की करून बघा आणि मला कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.